डोंबिवली रेल्वेच्या DFCC प्रकल्पाचे काम सुरू आहे. या कामाच्या कंत्राटदाराकडून कोणतेही सुपरव्हिजन न करता विजेच्या केबल तोडल्या जात आहे. त्यामुळे डोंबिवलीतील 10 तास वीज पुरवठा खंडित होत आहे. त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. संबंधित कंत्राटदाराच्या विरोधात वीज वितरण कंपनीने गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता चंद्रमणी मिश्रा यांच्याकडे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केली आहे.
चे CE Chandramani Mishra यांची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही भेट घेतलेली आहे. लोकांची वाढीव बिलं, लोकांकडनं घेतले जाणारे वाढीव डिपॉझिट आणि लोकांना येत असलेली भरमसाठ बिलं याच्या विरोधात तीव्र नाराजी आम्ही या अधिकाऱ्यांकडे व्यक्त केलेली आहे. आणि राज्य सरकारने पहिल्या 100 दिवसाच्या प्रोजेक्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली होती की येत्या मार्च महिन्यापासून, एप्रिलच्या पहिल्या तारखेपासून लोकांची महावितरणची बिलं आहेत ती कमी होणार आहेत. परंतु सरकारने जसं इतर विषयांमध्ये लोकांची फसवणूक केलेली आहे, तशीच या महावितरणच्या विषयामध्ये देखील फसवणूक केली आहे. 10% बिल कमी होईल असं घोषणा आणि असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, परंतु ते आज त्यांनी पुरे करू शकलेले नाही. लोकांचा एप्रिल फूल बनवण्याचं काम मुख्यमंत्री करतायत. लोकांना या माध्यमातून दिलासा मिळत नाही आहे आणि आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात लोकांना बिलं तर भरावी लागत आहेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात डिपॉझिट देखील भरावं लागतं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही आमची नाराजी नोंदवण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि ते शासनापर्यंत ती नाराजी पोचवतील अशी अपेक्षा आहे. ही जर नाराजी पोचवली नाही तर याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक तीव्र आंदोलन डोंबिवलीमध्ये जन आंदोलन छेडेल अशी मी आपल्याला सांगू इच्छितो. मोठे कॉन्ट्रॅक्टर जे आज DFCCL असेल, ज्याच्यामध्ये टाटा आणि L&T काम करत आहे, त्याचबरोबर MMRDAचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आत्ताच डोंबिवलीमध्ये आपण जर उदाहरण घेतलं तर विविध ठिकाणी 10-10 तास लोकांना लाईटपासून वंचित राहावं लागलं होतं. या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत कुठलीही सुपरविजन न करता, आपलं कुठलंही काम न बघता MSEBच्या केबल तोडून लोकांना, ग्राहकांना त्रास देण्याचं काम करतायत. त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी मागणी मी MSEBच्या सीईंना केलेली आहे आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल करतील अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.